नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आंबट गोड तिखट या आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत हिरवा वाटाणा आणि बटाट्याचे कटलेट. चला तर मग सुरुवात करूया. तर कटलेट बनवण्यासाठी आधी आपण इथे जो हिरवा वाटाणा आहे आणि बटाटा बॉईल करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये ॲड करून घेते काजू, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक कापून घेतले आणि धणे पावडर, गरम मसाला ॲड करते, चाट मसाला, 1 चमचा आले लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घेते. आणि यात आता ब्रेडचे क्रम्स करून घेतलेले आहेत आपण, ते ॲड करून घेऊया. आता व्यवस्थित याला मॅश करून घेणार आहे. बघू शकता व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे आपण. आता याची छोटे छोटे आपण आहे ते टिक्की बनवून घेऊया. तर आता ही टिक्की जी तयार करून घेतलेली आहे आपण, बाहेरून एक लेअर पुन्हा ते ब्रेड क्रम्स जे करून घेतले ते लावून घेऊया आणि ह्याला फ्राय करून घेऊया. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला एक साईड आहे ते 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता एक साईडने आपले जे कटलेट आहे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. सेम आता दुसऱ्या साईडूनही 2 ते 3 मिनिट आपण त्याला भाजून घेऊया. आता दुसऱ्या साईडून पलटी मारून घेते. व्यवस्थित भाजलेले आहेत दुसऱ्या साईडून पण. तर तयार आहेत आपले हिरवा वाटाणा आणि बटाट्याचे कटलेट. मस्त बाहेरून क्रिस्पी आणि आतून असे मऊ असे झालेले आहेत. टेस्ट याची जी आहे ती खूप अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा कमेंटमध्ये कशी झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.